नमस्कार शेतकरी मित्रांनो, ATMA Agriplanet@Nagpur kuhi या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कुही तालुक्यातील प्रगतशील शेतकरी श्री चिंदूजी आत्माराम ठवकर यांच्या शेतावर आपण आलेलो आहोत आणि त्यांनी जे कपाशीचं पीक सेंद्रिय पद्धतीने घेतलेलं आहे त्याच्याबाबत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर नमस्कार ठवकर साहेब.
नमस्कार.
सर, मला तुम्हाला विचारायचं होतं ठवकर साहेब की तुम्ही शेती किती वर्षापासून करत आहात?
साहेब, तसा मी शेतकऱ्याचा पुत्र आहे, त्यामुळे मी लहानपणापासूनच शेतीकडे माझं लक्ष आहे. पण मी माझ्या वडिलांच्या नंतर मी आता मागील एक 10 वर्षापासून स्वतः शेती करत आहे.
ठवकर साहेब, तुम्ही सेंद्रिय शेतीकडे कसे काय वळले?
साहेब, मागील काही वर्षापासून जे मी रासायनिक शेती करत होतो, यामध्ये खर्च जास्त व्हायचा आणि नफा फार कमी राहायचा. त्याच्यामध्ये आमच्या शेतीचे खर्च आणि स्वतःचे खर्च ते आमचे होत नव्हते. त्यामुळे आणि तसेच मागील काही वर्षापासून माझ्या डोक्यामध्ये सेंद्रिय शेती करण्याचा विचार होता, पण त्यामध्ये असं वाटायचं की बा सेंद्रिय शेती केली तर आपल्याला थोडी चिंता, उत्पादन कमी होईल का, हे खूप होतं, कसं होईल बा आपलं असं वाटायचं.
उत्पादन होईल की नाही जास्त? हां. हं, हं. हं.
त्यामुळे मी 2-3 वर्षे विचार करत करत आलो, पण नाही केली.
हं.
पण अचानक काय झालं की आमच्या गावामध्ये PKVYचे म्हणजे आत्म्याचे
हं.
अधिकारी लोक आले आणि आमच्या गावामध्ये माहिती देत होते. त्यामध्ये मी पण सामील झालो आणि त्यामध्ये त्यांनी माहिती दिली की तुम्ही सेंद्रिय शेतीकडे वळा आणि हे कराल तर तुमचा खर्च कमी होऊन तुमची जागा सुपीक बनेल, जे तुमची खराब होत आहे किंवा झालेली आहे हे सुपीक बनेल.
हं. हं.
ते मला पटलं आणि मग तसा त्यांच्याकडून मार्गदर्शन मिळाला की सेंद्रिय शेती अशा अशा पद्धतीने करायला पाहिजे आहे आणि ते मग मी सुरुवात केली करायला.
हं. अच्छा, तर साहेब, आता हे आपलं तुमचं सेंद्रिय शेतीचं तिसरं वर्ष आहे नाही का?
हो.
तर आता हे जे तुम्ही पीक घेतलेलं आहे SRT पद्धतीने, सरीवरंबा पद्धतीने घेतलेलं आहे, तर आणि आपण जर विचार करतो म्हटलं तर मी आता जवळजवळ परिसरातले पिकं पाहिलेली आहेत, तर तुमच्या पिकाची जी भरघोस वाढ वगैरे झालेली आहे आणि आपण याची जर क्वालिटी पाहतो म्हटलं तर पीक खूप चांगलं आणि जोमदार वाटत आहे. तर हे सेंद्रिय शेतीमध्ये बऱ्याच लोकांचा मानस म्हणजे मत असं असते की बाबा सेंद्रिय शेतीमध्ये उत्पादन व्यवस्थित येऊ शकत नाही किंवा व्यवस्थित वाढ होत नाही. तर तुमच्या शेतामध्ये आपण जेव्हा बघत आहोत तर तुमची आज कॉटन जरी बघत आहोत तर जवळजवळ कंबरभर आहे, ठीक आहे.
बरोबर.
तर हे तुम्ही कसं काय साधलं? आता कधी लागवड केली तुम्ही यासाठी आणि हे कसं काय तुम्ही याचं व्यवस्थापन केलं कपाशी पिकाचं, याबाबत आम्हाला थोडं आणि आमच्या दर्शकांना माहिती.
साहेब, याचं मी नियोजन असं केलेलं आहे की या पिकाच्या आधी मी इथे मिरची घेतलेली आहे.
अच्छा.
मिरचीला काय केलं की मी त्याला रोटावेटर मारून त्याचा बायोमास तयार केला. बायोमास तयार झाल्याच्या नंतर
मागच्या वर्षी घेतली की त्याच्या आदल्या वर्षी मिरची घेतली होती?
मी इथून मागच्याच्या मागच्या वर्षीला पण आणि त्याच्यानंतर पण मिरची घेतली, बेडवरच लावली.
अच्छा, म्हणजे दोन. हां.
पण त्याच्या मागच्याच्या म्हणजे या वर्ष म्हणजे मागच्या वर्षीला समजून चला मी मिरची घेतली होती, त्याला रोटावेटर मारलं, त्याच्यावर त्याचा बायोमास तयार झाला माझ्या शेतामध्ये आणि नंतर मी डिकम्पोजरची फवारणी मारली, त्यामुळे ते सगळं कुजलं.
हं. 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 अच्छा. अच्छा. अच्छा.
ते 2-3 महिन्यामध्ये चांगलं कुजून मला ते चांगला खत,
त्याच्यानंतर तुम्ही बेड करून परत मिरचीची लागवड केली.
हां, बेड तयार केले.
हां.
नंतर आणखी मिरचीची लागवड केली आपण, तो पण व्यवस्थित पीक झाला.
हं.
त्यानंतर त्याच बेडवर आपण ते मिरचीची झाडं आपण कापून त्याच बेडवर आपण कपाशीची पराठी लावली आपण.
हं. अच्छा, म्हणजे हे जे काही बेड आहेत हे मागल्याच वर्षीचे आहेत.
हां
म्हणजे तुम्ही याच्यामध्ये शून्य मशागत तंत्रज्ञानाचा अवलंब केलेला आहे, नाही?
हां, म्हणजे मागील एक वर्षापासून समजून झालं जे बेड केलं होतं त्याच बेडवर मी हे काम करत आहे, काही मशागत न करता.
हां. अच्छा.
म्हणजे तण इथे जे झालेलं आहे किंवा ते मागील वर्षाच्या ज्या उत्पन्नाचे जे धसकट आहेत, पिकाचे धसकट जे आहेत ते इथेच आपण कुजवलेले आहे आणि त्या कुजवलेल्या जाग्यावर त्याच बेडवर काही मशागत न करता आपण ही पराठीची लागवड केलेली आहे.
हं. हां. हां. अच्छा. आता किती तारखेला तुम्ही लागवड केली यावर्षी?
मी साहेब आता मागच्या महिन्यात म्हणजे जून महिन्याच्या पहिल्या तारखेला मी लागवड केलेली आहे.
अच्छा, 1 जूनला लागवड झाली आहे तुमची.
हां, 1 जूनला,
म्हणजे जवळजवळ आता हे तुमचं पीक जे आहे हे 2 महिन्याचं झालेलं आहे.
2 महिन्याचं, बरोबर.
आज आपण इथे 1 ऑगस्ट आलेलो आहोत, तर 60 दिवसामध्ये तुमची चांगली ग्रोथ झालेली आहे. बरं, मग याला तुम्ही हे जे शून्य मशागत तंत्रज्ञान आणि सेंद्रिय शेती पद्धतीने शेती करत आहात, तर याच्यामध्ये तुम्ही काही खत वगैरे, खत व्यवस्थापनाचं कसं काय केलं सेंद्रिय पद्धतीने?
याच्यामध्ये खत व्यवस्थापन मी तसं एक माझ्याकडे जे गांडूळ खत बनलेलं आहे ते मी थोडं थोडं टाकलेलं आहे त्या प्रत्येक झाडाशी.
हं. अच्छा. हां.
आणि ते खत टाकण्याआधी मी इथे एक ट्रायकोडर्मा ड्रीपद्वारे दिलेला आहे, तसंच वर्मी वॉश दिलेला आहे आणि मी काही स्वतः हुमिक ॲसिड तयार केलेलं होतं.
हं. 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 अच्छा, म्हणजे
ठीक आहे, म्हणजे पराठी लावल्याच्या नंतर एक 20-25 दिवसानंतर हुमिक ॲसिड तयार केलेलं, स्वतः तयार केलेलं, ते मी ड्रीपद्वारे दिलं.
तर ह्या सर्व निविष्ठा तुम्हीच तयार करता?
हो, आम्ही स्वतः आपल्या शेतामध्ये सर्व निविष्ठा आपण सर्वच ह्या निविष्ठा जी आहे स्वतः तयार करतो आम्ही.
अच्छा.
आणि यामध्ये निविष्ठा म्हटलं तर आम्ही मुळात एक सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे याच्यामध्ये जीवामृत साहेब.
हं.
जीवामृत मारल्याने तुमच्या जमिनीची जे आहे त्याच्यामध्ये जमिनीमध्ये एकदा जर जीवामृत मारलं तुम्ही त्याच्यामध्ये जीवाणूची संख्या भरपूर वाढ होऊन ते जे आपल्या पिकाला जे घटक लागतात ते जीवाणू आपल्या शेतीमधलेच म्हणजे आपल्या त्या जागेमध्ये त्या जमिनीमधले तयार करून जे आपल्या पिकाला लागणारे जे घटक आहेत ते मिळवून देतात.
हं.
तर जीवामृत हा एक सर्वात मोठा फायद्याचा घटक आहे किंवा निविष्ट आहे ते.
अच्छा, तर मग तुम्ही जीवामृत ड्रीपद्वारे सोडत असता का याच्यामध्ये पिकाला?
हा, ड्रीपद्वारे सोडलेली आहे, कारण की ड्रीप असल्यामुळे झाडाच्या मुळाशी जाते आहे, त्यामुळे हे आहे.
हं.
जर ड्रीप नाही राहिली राहते तर मी ड्रेंचिंग करून जीवामृत मारलं राहतं.
अच्छा, आणि गांडूळ खत पण आपण दिलेलं आहे.
गांडूळ खत दिलेलं आहे. गांडूळ खत तयार करताना माझ्याकडे वर्मीवास तयार झालेला आहे.
हं.
वर्मीवासचे खूप फायदे आहे, ते मी ड्रीपद्वारे पण देतो आणि फवारणीद्वारे पण देतो मी ते.
हं. अच्छा.
ठोकर साहेब, आता पिकाकडे आता पाहिल्यानंतर याच्यावर तर आपल्याला किडीचा वगैरे असा काही प्रादुर्भाव दिसत नाही, तरी पण सेंद्रिय शेती करीत असताना कीड व्यवस्थापनासाठी तुम्ही काय करता?
कीड व्यवस्थापनासाठी आपण असं केलं साहेब, एक 10-10 किंवा 15-15 दिवसामध्ये मी स्वतः बनवलेलं जे ब्रह्मास्त्र आहे आणि निमास्त्र आहे आणि एक सपोर्टिंग आणखी कधी कधी दसपर्णी पण राहतो, ते पण मी मारत राहतो. आडीपाडीने एक 10 दिवसानंतर किंवा 15 दिवसानंतर कधी जर निमास्त्र मारलं, त्यानंतर मी कधी दसपर्णी, कधी ब्रह्मास्त्र, अशासारखा मी आडीपाडीने ते चेंज करत राहतो. तर त्यामुळे कीड नियंत्रण हे मला जाणवलं की कीड नियंत्रण चांगल्या पद्धतीने नियंत्रित होऊन राहिलेलं आहे.
लागवडीचं अंतर तुम्ही काय ठेवलेलं आहे?
लागवडीचा साहेब 2 रांगेमधला जो अंतर आहे हा 4 फूट आहे आणि एका रांगेमध्ये जे झाडं आहेत त्याच्यामध्ये मी झाडामधला जो अंतर आहे तो 1.5 फुटाचा ठेवला.
झाडातील अंतर. ठोकर साहेब, आता हे तुमचं पीक जे 2 महिन्याचं झालेलं आहे, तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत सेंद्रिय शेती करीत असताना तुम्हाला याचा किती खर्च आलेला आहे?
मला साहेब एक तर शून्य मशागत करून ही पराठी लावलेली आहे, म्हणजे मागच्याच वर्षीची तोच माझा सर्व काही जे आहे बनलेला बेड होते, माझ्याकडे ड्रीप होती, मल्चिंग लावलेली होती, त्यामुळे मला झिरो खर्च आला. त्यामध्ये बियाणे घेतले मी जवळपास 2,500चे बियाणे घेतलेले आहे 2 एकरासाठी आणि एक मजुराच्या हाताने मी टिपून घेतलेला आहे.
मजुरीचा खर्च आलेला आहे तुम्हाला.
हां, आणि जैविक निविष्ठा ज्या बनवलेल्या आहे त्या असा टोटल मला असा अंदाज येऊन राहिलेला आहे की 6-7 हजार रुपये, अंदाजे 6-7 हजार रुपये मला खर्च आलेला आहे आतापर्यंत.
हां, म्हणजे तुमचा सेंद्रिय शेती करीत असल्यामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये खर्च तुमचा इथं वाचलेला आहे, आहे?
हो,
आणि मागील वर्षीचेच तुमचे बेड असल्यामुळे SRTचे तुम्हाला मशागतीचाही खर्च आलेला नाही आहे. अच्छा, तर एकंदरीत ठोकर साहेब, तुमच्या शेतामध्ये येऊन आम्हाला खूप आनंद झाला की तुमचं सगळं सेंद्रिय शेतीमध्ये खूप व्यवस्थित सुरू आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती करीत असताना सुरुवातीला विचार पडतो की सेंद्रिय शेती करीत असताना उत्पादन व्यवस्थित येईल की नाही, किंवा जे काही आपण पिकं घेतो त्या पिकाची वाढ व्यवस्थित होईल का नाही. पण तुमच्या शेतामध्ये आल्यानंतर ह्या सर्व गोष्टीला म्हणजे एक प्रकारे आपण म्हणू शकतो की उत्तरं मिळतात या प्रश्नाची, की आपण रासायनिक खताचा वापर न करताही चांगल्या पद्धतीने सेंद्रिय शेती जर केली आणि शेतातल्या शेतामध्ये निविष्ठा जर तयार केल्या आणि व्यवस्थित योग्य व्यवस्थापन केलं तर सेंद्रिय शेतीमधून सुद्धा आपण चांगला उत्पादन काढू शकतो.
चांगले उत्पन्न आपण मिळू शकतो.
तर आजच्या या प्रसंगी माझी अशी इच्छा आहे की जे काही आपले चॅनल्सचे शेतकरी आपल्याला पाहत आहेत त्यांना तुम्ही सेंद्रिय शेतीबाबत तुमचा थोडक्यात जो काही संदेश असेल तुमच्या माध्यमातून जावा की इतर शेतकरीही या सेंद्रिय शेतीकडे वळतील.
खरंच माझ्या शेतकऱ्यांना हा संदेश आहे, मला शेतकऱ्यांना हा संदेश आहे द्यायचा आहे यामधून की सेंद्रिय शेती केल्याने आपली जमिनीची सुपीकता ही टिकून राहते आणि पोत पण आपली बिघडलेली जी आहे ते दुरुस्त होते आणि कमी खर्चामध्ये हा आपला उत्पन्न आपल्याला घेता येते. मेन म्हणजे आपल्याला शेतकऱ्यांना का पाहिजे आहे की नफा जास्तीत जास्त आपल्याला राहिला पाहिजे आहे. इथे उत्पन्नही ठीकठाक मिळणार आहे आणि खर्च कमी लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काय की नफा जास्तीत जास्त मिळणार आहे, ते अधिक महत्त्वाचे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळावं. आपल्याच शेतामध्ये किंवा स्वतः बनवलेल्या निविष्ठा वापराव्या. मार्केटमधल्या निविष्ठाकडे त्या कशा असतात, का असतात, याच्यावर फारसा म्हणजे विश्वास न ठेवता कशा बनवते आपल्यालाही माहीत नाही राहत. आपल्या हातच्या असल्या त्या आपल्या विश्वासपूर्वक राहतात.
बरोबर. हां.
त्यामुळे आपण स्वतः बनवलेल्या निविष्ठांवर जास्त विश्वास ठेवून हे सेंद्रिय शेती करायला पाहिजे असं माझं मत आहे.
तर धन्यवाद ठोकर साहेब, आज तुम्ही आम्हाला वेळ दिली आणि व्यवस्थित अशी तुमच्या शेतीची सर्व माहिती दिलेली आहे. तर मी आमच्याच प्रेक्षकांना सांगू इच्छितो की असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि शेतीची नवीन नवीन माहिती पाहण्याकरिता आमच्या ATMA Agriplanet@Nagpur kuhi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवण्याकरिता शेअर करा. धन्यवाद.